इकडे रायगडच्या पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. अदिती तटकरेच रायगडमधल्या जनतेच्या मनातील पालकमंत्री आहेत असं कार्यकारिणी बैठकीमध्ये अनिकेत तटकरे यांनी वक्तव्य केलंय. कुणी म्हणतंय मनातील पालकमंत्री, मग आम्ही काय ध्यानातील पालकमंत्री आहोत का, असं मंत्री bharatgogawale यांनी अनिल तटकरेंना प्रतिटोला लगावलाय. 75% लोकांच्या मनात भरत शेठ हे कुणाला नाकारता येत नाही असं गोगावले म्हणाले.
राज्याच्या कर्तबगार मंत्री, आपल्या सर्वांची लेक, आपल्या सर्वांची भगिनी, महिला बालकल्याण खात्याच्या मंत्री आणि आपल्या सर्वांच्याच मनातली Raigad जिल्ह्याचे पालकमंत्री adititatkare या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मान्य विजयरावजी मोरे.
कोण बोलतंय आम्ही मनातले आहात, मग आम्ही काय ध्यानातले आहोत? आम्ही पण मनातलेच आहोत. कमीत कमी 75% लोकांच्या मनामध्ये भरत शेठ आहे हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. आणि हे जर तुम्ही आजची जर ही गर्दी पाहिली ही रोजची आहे, आजच नाही आहे. आणि तुम्हाला कल्पना आहे की भरत शेठच्या इथं आलेला कोणी माणूस परत जात नसतो हे तुम्हाला कल्पना आहे.